विज्ञानदर्शन. विज्ञानाने दाविले मानवा ज्ञान प्रत्यक्ष, तत्पूर्वी प्रमाण होता एक मनाचा अक्ष. कणाकणाने ज्ञान रगडून करून ते भक्ष, झगडत राहती असंख्य त्या ज्ञानांचे पक्ष. दोन डोळे जे न पाहती पाहे मनचक्षु, मुक्तीच्या मार्गावरती जाती ते मुमुक्षु. सारे काही सोडून केवळ होती ते भिक्षू, तृष्णा असे सत्य जाणण्या ते खरे भिभुक्षू. ज्ञान होते इंद्रियांच्या खिडकीतून पाही, मर्यादा पडती त्याला पलाड असे काही. विज्ञानाने यंत्र दिले बंधन तयाला नाही, साऱ्या ज्ञाना प्रमाण मिळे साक्ष तेची राही. तत्वांच्या चिंतनाचा ना हो यातून लोप, काव्याच्या तुषारांचे सिंचन हो अमाप. कोण उरते चिंतन हवे गाढ लागता झोप, अतिवापर विज्ञानाचा करी निसर्गाचा कोप. गरज गरजा भागविण्या असे विज्ञान हाताशी, जगणे झाले सोपे आता संघर्ष कशाशी. ज्ञानाचा संपर्क वाढला असंख्य दिशांशी, सत्याचा प्रवास न थांबो संघर्ष स्वतःशी. विज्ञानाने क्षितिज दिले अफाट चिंतण्यासाठी, रुंदावत ते जात आहे मनस्वी बहरण्यासाठी. सुख अनवैभव मिळाले सुंदर जगण्यासाठी, गवसणी घालून करा चिंतन अनंतासाठी.